भाजपनं रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानं माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीतील असंतोष समोर आलाय. धैर्यशील मोहिते पाटील यामुळे नाराज असल्याचं दिसत असतानाच आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांनी भाजपला स्पष्ट इशारा देत रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्याऐवजी दुसऱ्या व्यक्तीला उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांनी गुरुवारी म्हणजेच एकवीस मार्च रोजी फलटण येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी बोलताना रामराजे नाईक निंबाळकर यांनी भाजपला स्पष्ट इशारा दिलाय. माढ्यातील एक खासदार पडला तर दिल्लीतील लोकांना काय फरक पडतोय, असं मोठं विधान रामराजे नाईक निंबाळकर यांनी केलंय.
मला म्हणाला की रामराजे युती धर्म आहे. अजितदादा म्हणलं की रामराजे कार्यकर्त्यांशी बोलून बघा, त्यांना शांत करा. तेव्हा माझ्या डोक्यात एक विचार आलेला आहे आणि हे फायनल आहे ह्या याचं, की आपण जे जे बोललेलं आहे हे नेत्यापर्यंत मीडियाने ऑलरेडी पोचवलेलं आहे. दुसरी गोष्ट, आज फक्त फलटणचा प्रश्न नाही आहे, खटावचा प्रश्न आहे, माणचा प्रश्न आहे. ठराविक लोक घेऊन आपलं काय म्हणणं आहे हे फक्त अजितदादांना आपण बोलून दाखवायचं की बाबा हे असं असं आहे. तरी जर त्यांना भारतीय जनता पार्टीला उमेदवार ठेवायचाच असेल तर आम्ही मतदान कमी झालं तर आम्ही जबाबदार राहणार नाही, हे स्पष्ट सांगून येऊ. आणि मग काय करायचं ते करा. शेवटी पाचशे बेचाळीस खासदार आहेत, एका दुसऱ्या खासदाराचं दिल्लीला काय पडलंय हो? यांना वाटतं की आपण फार मोठे खासदार आहे, काय करायचं आहे पाचशे बेचाळीस?
Bureau report, Maharashtra news twenty four.